चल की तुला दाखवतो जत्रा.
M H J Unplugged.
Samir चौघुलेंच्या आयुष्यात लेखन कधी आलं?
लेखन विश्वासपासूनच आलं थोडंफार, कारण तो आत्ता म्हणाला ना की इम्प्रोवाइज करायचो मी, तर आम्हाला विषय देऊन जायचा एक, आणि तो संध्याकाळी ऑफिसमधून यायचा, तोपर्यंत आम्ही विषय इम्प्रोवाइज करून ठेवायचो.
हम्म.
त्यानंतर टिकल ती पॉलिटिकल नावाची एक सिरियल होती चंद्रकांत कुलकर्णींची, तर मी तिकडे लिहिलं, मग ती आवड लागली आणि खऱ्या अर्थाने उतरलो ना तुम्ही दोन जणांमुळे, एक म्हणजे निर्मिती सावंत आणि राजेश देशपांडे.
चंद्रकांत कुलकर्णी.
त्यांची एका वाहिनीवर एक मा मालिका सुरू होणार होती आणि त्याच वेळेला माझी दुसऱ्या वाहिनीवर होती.
हम्म.
तर ते आले की तू लिहित का नाहीस, म्हटलं मला नाही जाणार, मी अंगच झटकलं होतं. तर शेवटी निर्मिती दिदीची दहशत सगळ्यांना माहिती आहे, मला माहीत नाही, तू मला पाहिजेस, नाही तर बोलू नकोस. या लेवलला गेल्यावर मी लिहिलं एपिसोड आणि ते खूपच आवडले आणि मग मलाही ती गोडी लागली. मग अनेक हास्यजत्रेसारख्या अनेक म मालिका आल्या.
त्या लेखनाने संसाराला सुद्धा आणि ओव्हरऑल करिअरच्या बाबतीत तुला खूप चांगली साथ दिली ना?
तुला माहिती आहे का, मी कार्टून फिल्म्स पण लिहिल्यात अनेक.
हो.
मी म्हणजे ऑगी अँड the cockroaches, त्यानंतर शिनचॅन मी लिहायचो, तमॅगॉन लिहायचो, कोबॅ कोबोचॅन लिहायचो.
येस.
मी मध्यंतरीच्या काळात ते डिस्कवरी चॅनलला प्राणी असतात बघ, ते त्यावेळेला हिंदी डिस्कवरी पण मी लिहायचो.
हम्म.
ये देखो भालू, ये देखो अभी इसको मैं हाथ लगाता हूँ, ओ हो हो ये भालू का नाम क्या रखा, हे जे असायचे ना ते थोडं इंटरेस्टिंग बनवायचं, तेही मी एक लिहिलेलं आहे. सो ह्या सगळं करत करत ती गोडी लागली. मग मी ठरवलं की मी फार सिलेक्टिव्ह लिहीन, मला ज्याचा आनंद मिळतो तेवढंच लिहीन, जे येतं आहे ते मी नाही लिहिणार.
आणि ह्या लेखकाच्या आयुष्यात कविता मात्र कॉलेजपासून आली ना?
हां, कविता कॉलेजपासून आली. <laughs> तेच विश्वास सोनीच्याचमुळे कवितासुद्धा मिळाली आणि ज्यामुळे अक्षरशः मी म्हणजे घडलं रे आयुष्य.
हम्म.
म्हणजे देवाकडे आपण एखादी गोष्ट फार प्रामाणिकपणे मागितल्यावर देव तथास्तु म्हणतो आणि एक गोष्ट जी देतो ती माझ्या आयुष्यातली कविता आहे.
आणि मग त्यासाठी देव आपल्याला मोहम्मद रफीची गाणी पण गाण्यासाठी तसा गळा देतो.
<laughs> अरे
मोहम्मद रफीची गाणी लक्षात राहावी, लिरिक्स चुकू नये म्हणून तशी मेमरी देतो आणि इम्प्रेस करण्या एवढा चार्म पण देतो ना?
<laughs> ते आता मला माहीत नाही, पण <laughs> चार माहिती तू मला सांग आहे की नाही माझ्या.
माहित नाही म्हणजे? Oh, you are extremely charming.
That's that's cool, yes.
You are a endearing personality. कवितासाठी कॉलेजच्या काळामध्ये विश्वासकडे फिल्डिंग लावून लावून तुझे सगळं करायचास.
<laughs> तुला खरं सांगू, मी विश्वास सांगितलं होतं की कविता मला आवडायची ना, ती आता माझी बायकोही झाली आहे सगळ्यांसाठी म्हणून.
हां.
तर त्या काळी मी त्याला सांगितलं की मला असं एक एकांकिका दे ज्यात ती हिरोईन आणि मी हिरो आहे, म्हणजे मी रोज तिच्याबरोबर रिहर्सल करेन महिनाभर, तो एक सहवास मला मिळून जाईल. तसं विश्वासने मला पु ल देशपांड्यांची सारं कसं शांत शांत, जी पर्वतीच्या डोंगरावर जाऊन ती एकांकिका होते, ती एकांकिकेत मला त्यांनी दोघांनी दिलेलं.
मग विले पार्ल्यातनं जुहूमध्ये जेव्हा कविता राहायची तेव्हा तुम्ही जुहूमध्ये गुलमोहर गल्लीमध्ये, मग गुलमोहर लेनमध्ये असं.
<laughs> हा, तिथे नाही, रिहर्सल्समध्ये त्या मला मोकळीक द्यायचा तो, त्यामुळे आधी छान गप्पा वगैरे मारायचो.
अच्छा अच्छा.
आणि त्याकाळी प्रेमाची व्याख्या वेगळी असायची, म्हणजे नुसता सहवास सुद्धा खूप.
ब्लश होतोयस रे तू?
हा ब्लश होतोय.
अ
<laughs> अरे होऊ शकतं ना, अरे होऊ शकतं ना यार.
असे डोळे बंद झाले.
म्हणजे तिच्यावर ऑफकोर्स कविता तुला माहिती आहे कविताचं पर्सनॅलिटी कशी आहे, ती फार सोशल मीडियावर नाही आहे, काही नाही आहे.
म्हणजे कविताला आवडेलच. साधी साधी मैत्रीण आहे आमची,
हां, पण you know her personally, so मी अच्छा बरं <laughs> ठीक आहे.
तुझ्यासारखी नाही आहे, एकदम साधी.
पण एवढंच सांगतो की ती आहे म्हणून खूपशा गोष्टी आयुष्यात मिळाल्या आहेत आणि मिळत आहेत. तर एक कुठली तरी व्यक्ती आपल्या आयुष्यात असते जी असल्यावरच आपलं अस्तित्व असतं, तशी कविता आहे. मी त्याच्याबद्दल फार काही बोलत नाही, तिचं अस्तित्व आहे म्हणून माझं अस्तित्व आहे. अदरवाईज समीर चौघुले हा झिरो असता, एवढं ठामपणे मी सांगतो त्याला.
जेव्हा असं ठरलं की आता किर्लोस्करची नोकरी सोडायची, जसं आपण मगाशी विश्वास म्हणाला की साडेतीन हजार रुपयाचा ई एम आय मी देतो, तसंच पद्धतीने कवितानी ज्या पद्धतीने त्या काळामध्ये नोकरी केली आणि त्या फेजबद्दल तुला सांगायला आवडेल का?
हो, विश्वास. हो हो या ऑफकोर्स आवडेल. कारण कविता माझ्यासाठी मी म्हणतो ना, त्यावेळी तिने सांगितलेलं होतं की मी नोकरी करते, तुला नाही ना इन्कम, मी नोकरी करते, जे काही आपले खर्च असतील ते आपण कमी करू. आमचे तसेही खर्च अजूनही कमीच असतात, कारण आपण खर्च जसे आपण प्लॅन करतो तसे ते खर्च होतात. आणि त्यामुळे तिने हे सांगितल्यावर मी खूप रिलीफ वाटलं मला आणि मी फार जोमाने या क्षेत्रात काम करायला लागलो. तर त्या क्षणाला तिचा जो सपोर्ट होता ना, तो मिळणं खूप गरजेचं होतं. आणि तिने मला हे सांगितलं की तू तुझी स्वप्न जी आहेत ना त्या स्वप्नांच्या मागे जा, बाकी कुठलाही विचार करू नकोस घरातला. आपल्याला एक लहान मुलगा आहे तीन चार वर्षांचा, माझी आई गेलेली होती लवकरच, माझे वडील आहेत, या सगळ्यांचा विचार करू नकोस तू, तू फक्त तुझ्या स्वप्नांचा विचार कर. तू थोडासा उशीरा आलायस या स्ट्रगल पिरियडमध्ये, कारण आधी नोकरी केलीस तू सात वर्ष, ती सात वर्ष कदाचित तू घातली असतीस तर तू वेगळ्या लेवलला असतास, पण ठीक आहे, नेव्हरदलेस तू स्वप्नांचा पाठलाग कर, मी बाकी सगळं बघते. हे कोणीतरी सांगणं ना फार गरजेचं असतं. आणि आता तर ह्या क्षणाला माझं पानही हलत नाही कविताशिवाय, इतकं म्हणायला सुद्धा माझं अतिशयोक्ती होणार नाही.
नाही, मला पूर्णपणे खात्री आहे याची.
हां,
मी आत्ताच त्याचा अनुभव घेतलेला आहे सम्या सम्या मैफिलीत माझ्या ज्या प्रयोगाच्या वेळेला पार्ल्यामध्ये प्रयोग होता, मी प्रयोग पाहायला गेलो होतो.
हो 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 ती तिची प्रोड्युसर पण आहे.
मध्यंतरामध्ये समीरला भेटायला मी गेलो तर साहेब, कविता कुठे आहे, कविता कुठे आहे, कविता कुठे आहे?
<laughs>
तर ती एक दोन पाच मिनिटं बाहेर गेली होती, तर ती दिसली नाही तर एकदम अस्वस्थ झाले होते साहेब.
<laughs> नाही, मी माझी डिपेंडन्सी प्रचंड आहे, मी आहे.
त्यामुळे मला त्याची पूर्ण कल्पना आहे डिपेंडन्सी किती आहे. हे वेळेवर येणं, काटकसरीनी वागणं, खूप विचार करून खर्च करणं, हे सगळं कधीपासून?
पण मला असं वाटतं की आपण सगळेच ना मध्यमवर्गीय घरातून आहोत, त्यामुळे ना पैशाची किंमत माहिती आहे. वडील, मला आठवतं आई मला फक्त दिवाळीतच नवीन जीन्सची पॅन्ट घ्यायची जेव्हा मी दहावीत आणि अकरावीत होतो त्या काळी. त्यामुळे त्या त्या दिवसांचं खूप महत्त्व असायचं. दिवाळी जशी जी जवळ यायची तसं असं एकदम छान वाटायचं की आता आई काहीतरी नवीन घेणार मला. आई फार अप्रतिम क्वालिटीचं घ्यायची, त्यावेळेला बघायची नाही ती मागे पुढे काही. ती कोर्टात नोकरीला होती आणि त्यामुळे ना हे सगळं करत कविता पण अशाच मध्यमवर्गीय घरातून आलेली आहे. आणि मला आठवतं जेव्हा मी जॉब होता तेव्हा मला फर्स्ट क्लासने फिरायचो मी, कारण ऑफिस मला फर्स्ट क्लासचा पास द्यायचं. पण जॉब सोडल्यावर आता फर्स्ट क्लासचा पास काढायचा का हा एक प्रश्न होता माझ्यासमोर, कारण त्यावेळेला दीड हजार रुपये वगैरे भरावे लागायचे नाईन्टीजमध्ये, खूप मोठी अमाऊंट होती ती.
हो हो हो
आणि ॲक्च्युअल सेकंड क्लासचा पास होता काहीतरी एक अडीचशे रुपये, दोनशे चाळीस रुपये, हा एवढा फरक असायचा. तर मी कवितेला म्हट म्हटलेलं होतं की मी सेकंड क्लासने फिरतो की मला काही कुठे असं सकाळी नऊला जायचं असं नाही आहे. तू मला सांग नाही, मी तुला पैसे देते, तू फर्स्ट क्लासनेच जा. पण तरीसुद्धा मी बऱ्याच वेळेला सेकंडचा पास काढायचो, तिला सांगायचो नाही, कारण आपण की तिला वाईट वाटेल तिच्या भावना. पण तिला एकदा कळलं ते, मग त्यानंतर ती म्हणाले की का असं वागतोयस ना, सो मला ते पटलं. सो ह्या पण गोष्टी असतात, तर ह्या गोष्टी आपण कधी मांडत नाही कोणासमोर, कारण ह्या गोष्टी प्रत्येकाच्या खाजगी असतात आणि ह्या गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्याच्या म्हणजे तो तो त्यांचा स्ट्रगल असतो. प्रत्येक घरात हा स्ट्रगल होतो. कधी कोणावर अशी तुमच्या आपतेष्टांवर अशी वेळ आली तर तुम्ही त्यांना ऑलवेज मदत केली पाहिजे. माझ्या को आर्टिस्टवर कधी वेळ आली, माझ्या को आर्टिस्टनं मी मला इतकं त्यांच्याबद्दल प्रेम आहे आणि आठ वर्ष एकत्र आपण काम करतोय, मला अजूनही त्यांचा कुठलाही परफॉर्मन्स आवडला मी त्यांना कॅडबरी देतो.
हो.
जसं चुकल्यावर आपल्याला ओरडतात सगळे, तसं ना चांगलं झाल्यावर कौतुक करणं खूप गरजेचं आहे. आणि माझ्या जनरेशनच्या लोकांनी आज मी पी पीचं कॅडबरी दिली किंवा प्रियाला दिली की तिला इतकं छान वाटतं, पाणी येतं डोळ्यात, त्या पाणी जे डोळ्यात आलेलं पाणीच माझ्यासाठी खूप आहे. तर असं केलं पाहिजे प्रत्येकाने. <laughs>
ते एका नाटकात मी वाचलं होतं, आपले हात ना खूप छोटे असतात, आपल्या पाठीवरनं फिरवण्यासाठी एक हात लागतो, म्हणून आपल्याला ही सगळी मंडळी महत्वाची आहे.
हो हो, खरंच खरंच हो.
गेल्या आठ वर्षामध्ये सगळ्यात जास्त टी व्हीवरती दिसलेला कार्यक्रम तुझा हास्यजत्रा आहे.
कार्यक्रम हास्यजत्रा आहे, करेक्ट आहे, प्रश्नच नाही आहे.
आणि आज सम्या सम्या मैफिली तर माझ्या हा अत्यंत वेगळा अभिजात अभिवाचनाचा कार्यक्रम तू करतोस.
हो हो
तो कार्यक्रम मी पाहिलेला आहे. ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी M H J unplugged podcast मार्फत मी सांगतो की प्लीज सम्या सम्या मैफिली तर माझ्या हा कार्यक्रम चुकवू नका.
हो हो. <laughs> अरे thank you. <laughs>
पण त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर सुद्धा त्या कार्य त्या कार्य हो ही मॅजिक आहे हास्य जत्रेत.
डोरबेल वाजायला लावतात लोक. ही मॅजिक आहे हास्यजत्रेची. एवढं म्हणजे हे बघून सुद्धा शेवटी ते एकदा डोरबेल वाजवा तरच आम्ही तुम्हाला सोडू. आणि त्या क्षणाला इतका आनंद होतो ना की आपण लोकांच्या किती वेगवेगळ्या कंगोऱ्यांना स्पर्श केलेला आहे आयुष्याच्या, याचं खरंच खूप एक समाधान वाटतं. आणि यासाठी Sony Marathi आहे, आपले गोस्वामी सर, मोठे सर, ज्यांच्यामुळे आज हे शक्य झालेलं आहे. हे दर प्लॅटफॉर्मवर आम्ही त्यांचे आभार मानतोच, पण आज खरंच मनापासून मानतो, कारण हे ना स्वतःच्या घरात होतं, पण आपण स्वतःच्या घरात कधी स्वतःचं कौतुक करत नाही. परवासुद्धा माझं एक स्किट पडलं आणि सरांनी मला चार खडे बोल सुनावले, याचा मला आनंद आहे की समीर तुझं चुकलं आणि हे कोणतरी सांगणारं आज आमच्या मागे आहे ना, म्हणून आज हजार एपिसोडपर्यंत हास्यजत्रा पोहोचली आहे.